हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या ओढताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त, मजेत आणि आनंदात असणार अशी अपेक्षा करते. तर सकाळचं टायमिंग आहे, मुलं स्कूलला गेली म्हटल्यावर आपलं जे काही रुटीन आहे ना ते इथे शेअर करत आहे की आपण मुलं गेल्यानंतर आपल्या कामाला कशी पटापट लागतो आणि कशी आपली सकाळची जी कामं आहेत ना माझी ती होत असतात, ती तुमच्यासोबत आजच्या दिवशी शेअर करत आहे. तर सकाळीच अगोदर मी हे सगळे गेल्यानंतर सुरुवातीला झाडू वगैरे मारून घेतला घराला आणि संकष्टी असल्यामुळे मी साबुदाण्याची खिचडी इथे बनवलेली होती. वेदूलाही टिफिनला तेच दिलेलं होतं आणि यांनाही दोघांचा टिफिन वगैरे देऊन झालेला होता. आणि त्यानंतर मग मी घराला झाडू वगैरे मारायला सुरुवात केलेली होती आणि मग झाडून वगैरे झाल्यानंतर किचन स्वच्छ करायचं होतं. त्याआधी म्हटलं आता आपल्यासाठी मस्त छान असा चहा ठेवूयात आणि मग पुढच्या कामांना सुरुवात जी आहे ते करूयात. आता चहा उकळेपर्यंत माझं इथे रात्री मी हे सगळे जे काही कंटेनर आहेत माझे, हे डबे आहेत फ्रीजमध्ये भाजीपाला वगैरे आणल्यानंतर यांच्यामध्ये मी ठेवून घेत असते, तर ते धुवून स्वच्छ करून ठेवलेली होती, खाली झालेली होती. तर रात्री मग मी इथे ह्या ओट्यावरती सुकण्यासाठी ठेवून दिलेली होती, जेणेकरून आता नेक्स्ट टाईम गुरुवारी पुढचा आपला जो काही भाजीपाला वगैरे येईल त्यावेळेस मग आपल्याला डबे जे आहेत ते स्वच्छ राहतील आणि पटकन आपल्याला भाजीपाला जो आहे तो भरता येईल. तर ते जागेवर व्यवस्थित स्वच्छ करून ठेवून दिले. आणि हो, ते डबे आणल्यापासून ना खूप जास्त मदत झालेली आहे, कारण फ्रीजमध्ये ना कमी जागा त्यांना लागते एकदम आणि मस्त छान आपले भाजीपाला जो आहे ना बरेच दिवस छान चांगला राहतो. तर अशी मदत जी आहे ना ते होते. डबे छान आहेत, त्यांच्यामध्ये जाडी असल्यामुळे जे काही आपण त्याच्यामध्ये भाजीपाला ठेवतो तर त्यातला पाणी सुटतं ना फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर, तर ते खाली जाडीच्या खाली नितरून गेलेलं असल्यामुळे आपला भाजीपाला जो आहे तो खराब होत नाही, खूप जास्त दिवस टिकतो. एका साईडचं किचन ओटा माझा स्वच्छ करून झालेला होता. जोपर्यंत माझी चहा उकळत होती तोपर्यंत चहा घेतला मस्त छान असा त्या साईडचा ओटा क्लीन करून झाल्यानंतर. आणि मग मी जो काही माझा भांड्यांचा पसारा पडलेला होता या ओट्यावरती सकाळी टिफिन देऊन झाल्यानंतर ती सगळी भांडे आणि चहाची भांडी सगळे आवरून घेतलेली होती. आणि मंगळवार असल्यामुळे देवघरातील कलश वगैरे, अंगारकी चतुर्थीही होती, तर थोडंफार जे काही देवघरातलं मला क्लीन करून घ्यायचं होतं, मंगल कलश स्वच्छ करून घ्यायचा होता. परत आपलं देवांचं ताट, देवांची जी काही भांडी होती ना ती क्लिनिंगसाठी काढलेली होती. तर ती इथे स्वच्छ करून घेतली. माहीत नाही पण हिवाळ्यामध्ये ना खूप जास्त आता जरी स्वच्छ सकाळी करून ठेवली ना, संध्याकाळपर्यंत कलश ना खूप जास्त खराब होऊन जातो. तर हिवाळ्यामध्ये जास्त करून होतं तसं. तर आता सगळी देवांची भांडी वगैरे जे होती ती स्वच्छ करून झाल्यानंतर मग आपला किचन ओटा स्वच्छ करून घेतलेला आहे. आपली गॅसची शेगडी वगैरे. जोपर्यंत रोज गॅस व्यवस्थित छान धुवून स्वच्छ होत नाही ना तोपर्यंत कामं काही झाल्यासारखी वाटतच नाही, सवयच झालेली आहे. तर गॅसची शेगडी वगैरे सगळं काही धुवून घेतलेलं होतं आणि माठ स्वच्छ करून घ्यायचा होता, कारण चतुर्थी आहे आणि दोन तीन दिवसाआड मी माठ स्वच्छ करत असते, रोज नाही करत, कारण नळ आहे त्याला पाणी आपल्याला व्यवस्थित नळातूनच घेता येतं, शिवाय त्याच्यामध्ये ग्लास वगैरे बुडण्याचं काही आहे नसतं. पण दोन तीन दिवसातून माठ स्वच्छ धुणंही गरजेचंच आहे, कारण वरतीही त्याला पांढरा रंग येऊन जातो नाही तर. आणि वेळोवेळी माठ स्वच्छ करून छान धुवून ठेवलेला चांगला असतो. तर माठ इथं स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये ना तांब्याचा एक छोटासा ग्लास आहे ना तो मी पाण्यामध्ये टाकून ठेवते, कारण तांब्याचं पाणी ना पिलेलं चांगलं असतं, म्हणून मग मी तांब्याचा ग्लास त्याच्यामध्ये टाकून ठेवते, कारण एवढं तांब्याचं भरून ठेवणं आणि रोजच्या रोज घासून वगैरे व्यवस्थित ठेवायला खूप जास्त जड जातं. नाहीतर माझ्याकडे तांब्याचा माठही आहे, पण मग एवढा मोठा माठ भरण्यापेक्षा मी ह्या मटक्यामध्येच छोटा तांब्याचा ग्लास जो आहे ना तो टाकून देते आणि वरती एक पिरॅमिड आहे जे केंद्रामध्ये भेटतं ते त्याच्यावरती ठेवून देते. माठ आता भरायला ठेवलेला आहे आणि गॅस ओटा बघू शकतात क्लीन झाल्यानंतर किती मस्त छान असा वाटत आहे. तर आणि देवांची भांडेही लगोलग मी पुसून घेतलेली होती, कारण तांब्याची भांडी लगोलग जर नाही पुसून घेतली त्यांच्यावरती वाण वगैरे पडतात पाण्याचे. दोघं साईडचं किचन मस्त छान असं क्लीन झालेलं होतं. सकाळ सकाळी जर तुम्हाला म्युझिक ऐकायची आवड असेल किंवा मंत्र स्तोत्र ऐकण्याची आवड असेल ना तर बिनधास्त मोबाईलला मस्तपैकी लावून द्या आणि आपल्या कामांना सुरुवात करा. इतकी कामं पटापट आणि म्हणजे इतकी छान कामं जी होतील ना तर काय सांगू तुम्हाला, कारण खरंच ज्या कामांना आपल्याला तिथे पंधरा मिनटं लागणार आहेत तिथे दहा मिनटात आपली काम जे आहे ना ते होऊन जातं. आणि जर यूट्यूबवरती नाही तर मग स्पॉटीफायवरती ना इतके छान छान गाणे लागतात ना. आता दीदीने माझ्या मोबाईलमध्ये लावून दिलेलं आहे, ते डाउनलोड करून दिलेलं आहे, तर त्याच्यावरतीच मी गाणे वगैरे लावून आम्ही कामं जे आहेत ते मी करत असते. सध्या तर आता ती घरी आहे एक्झाम असल्यामुळे, तर मग तिचा अभ्यास असल्यामुळे मग मी काही मंत्रस्तोत्रही लावत नाही आहे आणि कुठले गाणे वगैरेही लावत नाही आहे. अशीच आपली कामांची सुरुवात जी आहे ती चालू आहे माझी. इतर वेळी मात्र गाणे म्हणा किंवा मंत्र स्तोत्र दुपारच्या टायमिंगला जास्त करून दहा नंतर मग मी नऊ दहा वाजेनंतर जर माझं रुटीन असलं त्यावेळेस मग मी गाणे लावते आणि सकाळी मग स्तोत्र मंत्र या पद्धतीने माझ्या कामांची सुरुवात जी आहे ना ती होत असते. तर आता जो काही सिंक एरिया होता तो क्लीन करून झालेला होता आणि मग हळदीचं लेपन आज मंगळवार असल्यामुळे दाराजवळ करून घ्यायचं होतं मला उंबरठ्यावरती. तर लेपन करून घेतलं लादी वगैरे पुसायच्या आधी, कारण बाकीची कामं होईपर्यंत मग लेपन छान सुकून जाईल आणि रांगोळी वगैरे काढता येईल आपल्याला त्यासाठी. आणि डस्टिंगची जी काही कामं होती, धूळ वगैरे बसलेलीच असते रोजच्या रोज जरी आपण क्लीन करून घेतली ना तरीही धूळ होतेच. तर मग समोरचा कॉर्नर म्हणा किंवा आपला टीपॉय वगैरे सोफा याच्यावरची जी काही धूळ वगैरे क्लीन करून घ्यायची होती ती करून घेतली. आणि आपलं मेन महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या झाडांचंही पोटापाण्याचं बघणं. तर मग त्यांनाही आपल्याला जसं रोजच्या रोज खायला लागतं तसं त्यांनाही पाण्याची खूप जास्त गरज असते. थोडं थोडं का होईना पण रोज मात्र थोडं थोडं पाणी झाडांना घालते. तर झाडांना पाणी वगैरे घालून झालं, बाल्कनीमध्ये फेरफटका मारून झाला की मग अजूनच जास्त कामांचा उत्साह जो आहे तो अजून वाढत असतो त्या झाडांकडे बघून. आणि मग त्यानंतर आपलं शेवटचं आणि महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे लादी. तर लादी आता इथं पुसायला घेतलेली आहे. मॉपनेच लादी पुसणार आहे आज. आणि दरवेळेस मी मॉपचा वापर करत नाही, हातानेच मी लादी पुसत असते आणि आवडतेही मला हातानेच पुसायला, कारण कोपरानुकोपरा हाताने व्यवस्थित छान लादी पुसून झाल्यानंतर घरातला ना क्लीन होऊन जातो. कधीतरी मात्र मॉपने लादी पुसते. तर आणि आता ना जरा मोकळं वाटत असल्यामुळे याच्याने कानाकोपऱ्यांमध्ये घाण वगैरे काही राहत नाही, व्यवस्थित छान सगळीकडे क्लीन होऊन जातं. नाही तर वस्तू इकडे तिकडे असल्यानंतर बऱ्याच वेळेला व्यवस्थित पुसता येत नाही. पण मोकळं जर असलं तर मग मॉप ने पुसण्यासाठी आपल्यालाही बेस्ट पडतं. तर हॉल वगैरे पुसून झाल्यानंतर मग बेडरूम पुसून घेतलेला आहे. तर ही सगळी कामं आवरायला आपल्याला मोजून म्हणजे तीन तासामध्ये दोन तासामध्ये घरातली संपूर्ण कामं अगदी आपण इझी करून घेतो. पण ज्या वेळेस घरातले व्यक्ती जर घरात असले तर हीच कामं करण्यासाठी आपल्याला दोन आणि अडीच कुठे वाजून जातात तर काहीच कळत नाही. खरं म्हणायला गेले काम तर तेच असतं, पण अगदी नुसताच टाईमपास आपला होत असतो. तर ठरल्याप्रमाणे जर वेळच्या वेळी सगळी कामं आपण करत राहिलो तर खरंच आपली ही कामं लवकरच होतील. आणि मी तर आता तेच ठरवणार आहे की आपलं आपलं रुटीन कोणी कधीही जावो कधीही राहो, पण मग आपलं जे रुटीन आहे ना ते वेळेवर आपण सुरूच ठेवायचं. त्यामुळे आपलाच वेळ वाचतो आणि आपल्याला बराचसा वेळ आपल्या स्वतःसाठी मिळत असतो. कपडे वगैरे मी लवकरच धुवून घेतलेली होती. ज्या वेळेस मी किचन वगैरे स्वच्छ करायला आली ना त्याआधीच माझे कपडे वगैरे वॉश करून झालेले होते. तर ते मात्र मी तसेच ठेवलेले होते आणि नंतर म्हटलं लास्टला जेव्हा वाळवण्यासाठी कपडे टाकून देईल, बाकीची कामं तोपर्यंत आवरून घेऊयात. तर सगळी कामं झाल्यानंतर मग आता इथे देवपूजा करून घेतलेली आहे आणि मग आपला मंगल कलश जो आहे ना तो पूजून घेतलेला आहे. मंगल कलश रोजच्या रोज जरी याच्यातलं पाणी बदलवून घेतलं ना तरीही चालतं, अन्यथा आपण मंगळवारी गुरुवारी तरी आठवड्यातून दोन वेळेस आपल्या देवघराचं मंगल कलशातलं पाणी बदलवून त्याची अशा पद्धतीने व्यवस्थित छान पूजा वगैरे करून त्याची मांडणी आपल्या देवघरामध्ये करून घ्यायची असते, जर आपल्याला रोज शक्य नसेल तर. आणि रोज जर आपल्याला वेळ असेल तर रोजही त्याच्यातलं पाणी तुळशीला घालून आपण त्याची पूजा जी आहे ती करून घेऊ शकतो. देवपूजा झाली, उंबरठ्याचं पूजन झालं आणि आता शेवटी रांगोळी बाकी होती काढायची. तुळशीच्या ज्या काही मंजिरी आहेत ना आपल्या देवघरातील शालिग्रामला रोज मी एक एक तोडून वाहत असते, कारण तेवढाच आपल्या डोक्यावरचा भारही कमी होतो किंवा तुळशी मातेचाही. तर आणि खूप साऱ्या मंजिरी आता तुळशीला आलेल्या आहेत, तर मग थोड्या थोड्या मी आपल्या शालिग्राम देवाला ज्या आहेत ना त्या वाहत असते. तर मस्त देवपूजा वगैरे झाली आणि आता इथे छान अशी रांगोळी जी आहे उंबरठ्यावरती ती काढून घेत आहे. अगदी साधी सिंपलच काढलेली आहे, आज जास्त काही नाही, साधी सोपी का होईना पण आपल्या उंबरठ्याची शोभा जी आहे ना ती रांगोळी काढल्यामुळे वाढत असते. तर रोजच्या रोज म्हणा किंवा एक दोन दिवसाआड खराब झालेली नसली तर रांगोळी ही काढलीच पाहिजे. आणि मेन म्हणजे ह्या कामांची जर आपल्याला आवड असली तर ते काम पूर्ण झाल्यानंतर जे काही आत्मिक समाधान आपण त्याला म्हणतो ते मनाला खूप जास्त वाटत असतं की आज माझा उंबरठा इतका छान आणि मस्त दिसत आहे, आज माझी रांगोळी खूप छान काढून झालेली आहे. रांगोळी झाल्यानंतर आपली अन्नपूर्णा मातेची पूजाही झालेली होती.
तर चला ताईंनो, टोटली कामं सगळी झालेली आहेत सव्वा दहा वाजेपर्यंत. दहा मिनटं आमची घड्याळ पुढे. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर घड्याळ मी दहा मिनटं अशासाठी पुढे करून ठेवलेली आहे की सकाळी जेणेकरून लवकर उरकावं पटकन. थोडी पुढे घड्याळ राहिली ना तर मुलंही लवकर उरकून मग वेळेवरती पोहोचतात, त्यामुळे थोडं मी पुढे करून ठेवलेली आहे दहा मिनटं घड्याळ. तर चला, उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन झालेलं आहे, देवपूजा झालेली आहे.
रांगोळी वगैरे, उंबरठा पूजन सगळं काही टोटल झालेलं आहे. आता आता मंदिरात तेवढं जायचं राहिलेलं आहे. बघते आता, एकतर सिद्धीला सोडते स्कूलमध्ये, त्यावेळेस जाते, कारण जसं जमेल तसं मी जात असते मंदिरामध्ये. जर का सकाळी वेळ असला तर मग सकाळी, नाही तर मग तिला ज्या वेळेस मी सोडायला जाते ना स्कूलला अकरा वाजेला, त्यावेळेस जाते. आता पटकन काहीतरी तिचं नाश्त्याचं जेवणाचं बघते, कारण तिलाही तिचा आज युनिट टेस्ट असल्यामुळे तिला लवकर जायचं आहे. पेपर आहे स्कूलमध्ये, आता आजपासून सुरुवात झालेली आहे. तर चला, अशी आजची जी काही सकाळची मॉर्निंग रुटीन होती मुलं स्कूलमध्ये गेल्यानंतरचं, ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. चला, आजचा हा मॉर्निंग रुटीनचा जो काही व्हिडिओ होता तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया आपल्या उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.